हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट का बापरे, आज पण लाईट गेलेली आहे रात्री. तर असं सलग जवळजवळ आहे ना चार ते पाच दिवस झाले असं रोज तीन तीन चार चार तास लाईट जाते रात्रीची. काय फॉल्ट झालेला काही माहिती नाही. तर झोप पण नाही होते, इतकं अक्षरशः इतकं डोळे आग करताय ना. आणि काल तर तुम्ही पाहिलं असेल, काल मी पुण्यात पण गेली शॉपिंग करायची ती लग्नाची. आता मी काल जास्त शूट नाही केलं कारण की ऑलरेडी एवढं ऊन होतं आणि दोन मुलं, त्याच्यामध्ये गर्दी असते तुळशीबागेमध्ये खूप जास्त, त्याच्यामुळे जेव थोडंसं फार शूट केलं की बाकी जास्त काही केलं नाही. तर आता मी स्कूलमध्ये निघाले. चपाती आणि चवळीची भाजी मस्त छान केली आणि मी थोडंसं खाल्लं पण, आणि आता निघाले स्कूलमध्ये. तर चला मग आता स्कूलमध्ये जाते. जस्ट घरी आले मी. इतकं ऊन आहे ना जबरदस्त, बापरे. तर एवढं ऊन, तर अक्षरशः पंधरा वीस मिनटंच लागले इथून यायला. तर असलं ऊन ना, तर म्हटलं काय करावं बापरे. आणि मग मी यांना चकोबार पण आणल्यात. आद्विकला खायचं होतं काल पण, तर म्हटलं चला तर आद्विकला पण आणलं. झालं ना, घे ना.
दीदीला एक एक तुझे नाही माझे.
हां देते, हां जा जा.
मम्मीची ती.
मी थोडं मग हँडवॉश वगैरे केली आणि मस्त छान
माझी आईस्क्रीम.
आईस्क्रीम सुद्धा एवढी पटकन मेल्ट झाली ना बापरे. तर पण थंड थंड खाल्लं ना तर भारी वाटतं. गरमी एवढी जबरदस्त वाढली ना तर बापरे विचारूच नका. आणि उष्माघाताने बरेचसे लोक एक्सपायर वगैरे होत आहेत. तर जास्तीत जास्त फ्रीजचं पाणी टाळा, थंड वस्तू खाणं टाळा, कारण की त्याने ना आपल्या नलिकेला त्रास होतोय. तर आपलं नॉर्मल पाणी जे पितो ना आपण तेच प्या सर्वांनी. तर असं आहे कारण की त्यांनी खरंच इतका त्रास लोकांना व्हायला लागला ना, आणि अजून जास्त उष्णता होईल याच्यापेक्षा पण अजून सांगितलेलं आहे. तर जबरदस्त ऊन बापरे, इथंच एवढं आहे तर गावाकडे अजून किती असेल. तर बापरे, आता चेंज वगैरे करते, चला आणि नंतर बोलते. मग मी घरातलं सर्व बाकीचं ठेवलं आहे आवरायचं, कारण की खूप रात्री पण झोप नव्हती झाली, मस्त झोप वगैरे घेतली. आणि मस्त आता किती साडेचार वाजले. घरातली सर्व क्लिनिंग केली, व फरशी पुसली, सर्व कपडे वगैरे सर्व बाथरूम क्लीन केलं. परत बाहेर पण तुम्हाला दाखवते, धुवून घेतलं आणि झाडांना वगैरे पाणी घातलं. आणि ढग खूप ढगं भरलेले, पावसाचं वातावरण झालं आहे पूर्ण.
भांडे राहिले ते घासते, नंतर टेरेसवर जाईल, तुम्हाला वातावरण पण दाखवते. आणि मला ब्लाऊज स्टिच करायला पण जायचं आहे बघेल ते पण, जर पाऊस नाही आला तर ते पण मी जाणार आहे बाहेर, पटकन ब्लाऊज पण टाकून येणार आहे. चला आता पटकन थोडीशी भांडे आहे ना तेवढे घासून घेते मी. हम्म का बरं
सांग ना.
का पण
असंच. हा, किती वेळ आहे?
आधी मला बोलायचं आहे बरं का, काही काही नाही, आपल्या आपल्या मनाचा विचार नाही. का बरं तुझं नाही आहे म्हणून पप्पा तुला आता रागवायला लागले बरं का दीदी, तुझे असे प्रकार असे लगेच दिसत बरं. स्पष्ट बोलायचं ना, काही नाही काही नाही काही. दीदी बॉटल भरलेलं आहे का ग?
एकदम छान असं मध्ये मध्ये हळूहळू चाललंय, मस्त छान. एक मिनिट थांब जरासं. नको थांब, नको.
आधी दाखवते ना, तू येईल लगेच. थांब. तर चीज. दोन दोन नाहीये, एक एक.
इतका पाऊस म्हणजे पाऊस सुरू झाला आणि इतकं काळं कुट्ट झालंय ना. तर आणि आज मी कुठला मी बाजारात गेले खराटे आणायला सोसायटीचे, आणि इतक्यातच पाऊस सुरू झाला. जा आता घरी जा, घरी जा, पाऊस येतोय. आणि तर पावसाने तर बापरे कमालच केली कधी पाऊस. आणि म्हटलं चला ते दुसरे पण म्हटलं आणण्यापेक्षा हे जरा चांगलं वाटतं ते क्रंची टाईप होतं.
किती वळते.
तर चला आता पटकन स्वयंपाक पण करून घेणार, कारण लाईट कधी पण जाऊ शकते. बघते आता आवरते, बाकीचं तर आवरून ठेवलं मी. तसं हे आद्विक पण उठला ना, आद्विक इकडे ये. आद्विक इथं बसलंय मस्त. स्वयंपाक तयारी करू. इथं वरणाचं लावले आणि इथं भाताचं लावले, कारण की भाजी आहे याच्यामध्ये, भाजी आणि पोळ्या ठेवलेला आहे. तर मग असं कुकर लावून दिलेला आहे. झाला ना बापरे. आणि अजून जोरात पण येण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे आधीच स्वयंपाकाची तयारी करते. लाईट जाईलच, त्याच्यामुळे आवरून घेते पटापट मी. मी ना वरण भात बनवून घेतला, सकाळची भाजी आहे. तर आता मस्त मिरचीची मिरचीची भजी करते. तर म्हटलं चला थोडंसं मी काय केलं, पीठ मळून ठेवलेलं आणि थोड्याशा मिरच्या आहे ना तव्यावरती गरम हे करून घेतल्या, भाजून घेतल्या, म्हणजे त्या मऊ पडतात, कचकचला खाताने लागत नाही. तर मस्त करते त्यांना. ते पाहू शकता सटेला मस्त डीप करून मस्त छान तळून घेते तव्यावरती, शालो फ्राय करणार.
तर इथं मी ना मस्त तव्यावर तेल थोडंसं टाकते, जास्त तेलात नाही तळणार आहे, म्हणजे कमी तेलाचा वापर करून अशा प्रकारच्या मिरच्या तळते. मस्त आपलं भजीचं पीठ जसं आहे ना तसंच सेम ठेवलं होतं मी कालून. आणि त्याच्यानंतर मिरच्या पण थोड्याशा भाजून घेतल्या, म्हणजे मऊ पडतात खातानी, असं कचकच लागत नाही. आणि मस्त आता मिरच्या छान डीप करणार त्या भजीच्या पिठामध्ये आणि तळून घेणार, म्हणजे तळून म्हटल्यापेक्षा शालो फ्राय करणार आहे. तर अशा पद्धतीने केलं ना तर कमी पण तेल, तेलकट पण कमी आणि छान खरपूस खरपूस होतात. आणि हा लोखंडी तवा आहे ना माझा, त्याच्यावर मी करत असते आणि खूप छान मस्त लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. जर खिचडी केली ना आपण तर खिचडीसोबत इतक्या टेस्टी लागतात ना, फार मला आवडतात. आणि जाड मोठ्या असा तिखट पण लागत नाही आणि खूप भारी वाटतात खायला. माझ्या तर खूप फेवरेट आहे, मी खूप खाते ह्या मिरच्या. गावाकडे जर गेली ना तर खूप छान तिकडे भेटतात फ्रेश वगैरे आणि मस्त वाटतं. तर असं पद्धतीने मस्त करून बघा तुम्ही पण ट्राय, कारण की तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जास्त तेल पण लागत नाही, तेलाचा वापर कमी, काहींना तेल डाएट फॉलो करतात त्यांना तर खूपच छान आहे, कमी तेलामध्ये आणि छान लागतात मिरच्या. कधी कधी आपल्याला कसं भजी खावी वाटते पण म्हटलं नको तेलकट असं तसं, पण ह्या पद्धतीने करा तुम्ही नक्की, जास्त तेलाचा पण वापर नाही काही नाही. तर मस्त छान आता मी बनवून घेणार आहे. आणि जेव्हा तुम्ही गरम गरम मस्त खिचडी आणि ह्या भजी अशी मिरची तळणार ना तेव्हा काय टेस्टी लागतात, करून बघा नक्की. आणि नंतर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशा लागतात ते मला नक्की कमेंट करून सांगा नंतर. तर इथं बाकीचं सर्व स्वयंपाक, बाहेर पावसाचं वातावरण, एवढं पाऊस सुरू होतंय मध्ये मध्ये, किती ना क्लायमेट चेंज, उन्हाळा असून सुद्धा पाऊस पडतो, कधी थंडी, किती सरस ऋतूमध्ये वेगवेगळं काही ना काही असतं. पहिले किती छान होतं ना, पाऊस बरोबर सात जूनला पडायचं, त्याच्यानंतर उन्हाळ्यात ऊनच असायचं, हिवाळ्यात हिव थंडीच असायची, पावसाळ्यात पाऊस, या गोष्टी एकदम छान होत्या. पण आता सर्वच क्लायमेट सर्व मिक्स होऊन चाललेले आहेत. त्याच्यामुळे आपण पण आपल्या पृथ्वीची काळजी घेतली पाहिजे. कचरा कमी, झाडाची तोड, झाडं तोडली नाही पाहिजे, हिरवळ ठेवली पाहिजे. ह्या गोष्टी खूप होत चालल्या ना, त्याच्यामुळे ह्या असं सर्व क्लायमेटमध्ये बदल होत आहे कदाचित. तर आहे असं. चला मग आता पटकन एवढं मी करून घेते आणि मग नंतर बोलते तुमच्याशी.
तर माझा स्वयंपाक रेडी झाला, तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलं. मस्त मिरचीची भजी, मस्त थोडंच तेल लागतं एकदम छान आणि खूप टेस्टी पण लागते ह्या पद्धतीने. तर मी अशाच पद्धतीने बनवत असते. इथं आहे भात आहे, आद्विकला साधं वरण काढून ठेवलं आणि इथं आपल्या वरणाला साधी अशी फोडणी दिली मस्त कडक. आता वरण उकळतंय आणि पोळ्या पोळ्यान भाजी आहे सकाळची, ते पण होऊन जाईल. तर आता जस्ट आमचे जेवण वगैरे झाले, वरण भात मस्त छान मिरची केलेली मस्त तळलेली. तर असं होतं, तर इतकं ऊन पडतंय ना अक्षरशः, बापरे, उन्हामुळे एवढा त्रास होतोय ना. तर खरंच एवढं ऊन वाढलंय ना, तर खूप काळजी घेतली पाहिजे आपण. तर तुम्ही जर खरंच मुलांना पण मग बाहेर काढू नका, जास्त थंड पाणी थंड पदार्थांपासून दूर राहा, डायरेक्टली थंड खाऊ नका. बाहेरून आल्यानंतर लगेचच्या लगेच तोंड धुवू नका, थोडंसं अर्धा एक तास वेट करत जा, कारण की खूप यांनी ना त्रास होतोय लोकांना, अक्षरशः मृत्यू पावताय असे लोक. त्याच्यामुळे खूप काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आणि अजून उष्णता वाढण्याची पण खूप सांगितले की अजून खूप याच्या जास्त पेक्षा उष्णता वाढेल, त्याच्यामुळे खरंच सर्वांनी खूप काळजी घ्या. तर चला मग आज दिवसभर असं रुटीन होतं, जास्त काही शूट नाही, मध्ये थोडासा आराम पण मी करून घेते, कारण की आधी खूप उष्णता असल्यामुळे मग नको कसं आपण आजारी पडलो तर परत मुलांचं घरातलं कोण करेल. जेवढं जसं जमेल तसं मी शूट करते. आणि चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.